धनंजय मुंडे नक्की कुठे? पंकजा मुंडे यांनी केला मोठा गौप्यस्फोट. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी विविध खुलासे होत आहेत. संतोष देशमुखांच्या निर्घृण हत्या करतानाचे 8 फोटो आणि काही व्हिडिओ समोर आलेत आणि यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. धनंजय मुंडे हे महाराष्ट्र सरकारमध्ये अन्न आणि नागरी पुरवठा विभाग सांभाळत होते. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा देण्यास सांगितलं. धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर गेल्या कित्येक दिवसांपासून कोणत्याही सार्वजनिक कार्यक्रमाला किंवा बैठकीला दिसलेले नाहीत. त्यामुळे चर्चांना उधाण आलेले आहे. त्यातच आता धनंजय मुंडे नेमके कुठे आहेत याची माहिती मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली आहे आणि यावेळी पंकजा मुंडे यांनी धनंजय मुंडेंच्या अनुपस्थितीबद्दलही भाष्य केलं आहे. आता मला बीड जिल्ह्यात पळायचं आहे. माझ्या जिल्ह्यात दुसऱ्या कार्यक्रमाला उशीर झाला आहे. दुसऱ्यांचं काय चाललंय हे मला काय माहिती, कोणाचं काय चाललंय हे मला काय माहिती, त्यांची तब्येत बरी दिवस झाली बरी नाही असंही पंकजा मुंडे यांनी म्हटलेलं आहे.
इथे पंडित दीनदयाळ उपाध्याय संस्थेच्या माध्यमातून भगवान बाबा वस्ती शाळेच्या एका वसतिगृहाच्या भूमिपूजनासाठी मी आलेली आहे. महामहिम आमचे राज्यपाल राजस्थानचे आमचे नेते आदरणीय हरिभाऊ नाना बागडे यांचा खूप आग्रह होता मी इथे यावं आणि त्यांच्या आदेशावर मी इथे आलेली आहे. चांगला कार्यक्रम पार पडला. आता मला पळायचं आहे बीड जिल्ह्यात, कारण माझ्या जिल्ह्यातल्या कार्यक्रमाला उशीर झाला. इथे प्रत्येक गावात लोकांनी थांबवलं एक एक किलोमीटरवर.
बरं, आज मोदी सरकार जे आहे ते वक्फ सुधारणा विधी मंडळात ते आपलं वक्फ सुधारणा मंडळ विधेयक दाखल करणार आहे. काय वाटतं तुम्हाला?
ते सादर करू द्या, ते बघीन काय वाटतंय. तर मोदी सरकार जर काही सादर करत असेल तर त्याचं स्वागत आहे, पण मी अजून ते बघितल्याशिवाय त्याच्यावर विस्तृत टिप्पणी नाही करू शकत.
अवकाळी पावसामुळे जालना जिल्ह्यात अनेक ठिकाणी पिकांचं नुकसान जे झालेलं आहे, त्या संदर्भात.
पंचनामा करून बघते ते कुठे आहे आता?
उन्हाळी मका, गहू आहे.
गहू काढलाय नशीब जिथे ते बघू ना आपण त्याचं मी तहसीलदार आणि कलेक्टरला सांगितलं.
काही.
आज अजितदादा बीड दौऱ्यावर आहेत.
हो, मी पण तिकडेच आहे, मला इथे उशीर झालाय.
धनंजय मुंडेंची तब्येत अचानक बिघडलेली आहे.
मला नाही माहिती आता, मी इथे आहे ना तुमच्यासमोर. मी ते दुसऱ्यांचे काय चाललंय थोडीच मला माहिती आहे. आता कोणाचं काय चाललंय मला काय माहिती. त्यांची तब्येत तर बरेच दिवस झाले बरी नाही.
Bureau report, SBN Marathi, Beed.